दुर्गम अतिदुर्गम भागातील विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी अहेरी मुख्यालयी राहून शिक्षण पूर्ण करत असतात. मात्र मागील महिना दीड महिन्यापासून आदिवासी विद्यार्थिनींचे वसतिगृह सुरू न झाल्याने त्यांच्या शिक्षणाचे प्रचंड नुकसान होत आहे व त्यांना मानसिक व आर्थिक त्रासाले सामोरे जावं लागत असल्याने विद्यार्थिनींनी दिनांक सहा जुलै रोजी अहेरीचे अपर जिल्हाधिकारी विजय भाकरे यांची भेट घेऊन होत असलेल्या समस्येची जाणीव करून दिली व निवेदनातून समस्या सोडवण्यासाठी मागणी केली. यावेळी विद्यार्थ्यांची समस्या लक्षात घेऊन तात्काळ सहाय्यक प्रकल्प अधिकारी यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून समस्येची माहिती घेतली व पत्रकही जारी केले. सदर समस्या ही प्रामुख्याने यावर्षी बोर्डाच्या दहावी व बारावीच्या परीक्षेला बसत असलेल्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानीचा जबाबदार कोण असा सवाल उपस्थित केला. महिना दीड महिना लोटूनही वसतिगृह सुरू नसल्याने दुर्गम भागातील विद्यार्थी शाळा व महाविद्यालयांमध्ये हजर कसे राहणार असा सवाल उपस्थित केला आहे. अतिदुर्गम भागातील विद्यार्थी गरीब असल्याने त्यांच्याकडे खोली करून राहण्यासाठी आर्थिक पाठबळ नसते, त्यामुळे त्यांच्या शिक्षणावर प्रचंड परिणाम होत आहे. सदर समस्येची माहिती मिळताच अपर जिल्हाधिकारी विजय भाकरे यांनी प्रकल्प अधिकारी अहेरी यांना पत्र पाठवून समस्या सोडविण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे वसतिगृहात राहून शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना दिलासा मिळणार की समस्या जैसे थे राहणार अशी चर्चा सुरू आहे.